नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सुजल अंजारलेकर तुम्हा सर्वांचं मिस्टर कोकणी सुजल या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मंडळी, आपण आज आलो आहे कर्जत तालुक्यातील पळसदरी गावामध्ये. तिथे श्री स्वामी समर्थांचं मठ आहे. तर मंडळी, आपण त्याच दिशेने आलो आहे. तर येस, आपण आता दिव्यावरून निघालो. सकाळी 9:05ची ट्रेन पकडली आणि CSMTवरून सुटणारी कर्जत ट्रेन पकडून आपण कर्जतवरून खोपोली पकडली, त्यानंतर पळसदरीला आलो. तर मंडळी, आता आपण मागं बघताय तुम्ही बोर्ड पळसदरीचा, तर तिथेच आपण उतरलो आहे जस्ट. आणि आता तुम्हाला यायचा रूट असेल तर तुम्हाला CSMT to Khopoli किंवा कर्जत अशी गाडी पकडावी लागेल ट्रेन. तर आपण पळसदरीला उतरलो आहे. तर वाजले 10:30, सॉरी 11 वाजलेत. तो आता आपण इथून पुढे कसं जायचं ते तुम्हाला दाखवूया. खोपोली साईडला सरळ जायचं आहे उतरून आणि आता इकडे आपण गावात जायचं आहे तिकडे. तर बरीचशी मंडळी उतरले इकडे, स्वामी भक्त बरेचसे आलेत. आज संडे आहे, सुट्टीचा दिवस आणि शांत असे वातावरण. तर मंडळी, जाऊया आपण तिकडेच, कारण आज मी पण बराच दिवस ट्राय करतो यायचं, पण आता आलो आहे. तर तुम्हाला पण यायचं असेल तर सांगत तसं या त्या रूटनी. तर मंडळी, ऊन खूप आहे, आज रविवार आहे आणि आपण जाऊया पळसदरीला. तर इथून आतमध्ये मी पण फर्स्ट टाईम आलो आहे, तर आतमध्ये कसं जायचं आपण पब्लिकच्या पाठी जाऊया. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर बघूया, थोडीफार माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगेन. काल पण पाऊस पडला, आज ऊन, आज चालू आहे काय मी चालत जातो इकडून. वॉकिंग डिस्टन्स आहे, 15-20 मिनिट लागतात, कारण इकडनं ऑटोही नाही आहेत. तर आपण पण जाऊया त्याच दिशेने. बरीचशी पब्लिक आहे आज. 10:40ची आपण ट्रेन पकडली कर्जत टू खोपोली, तिथून पळसदरीला उतरलो आणि बहुतेक तर पब्लिक उतरली बरीच, कारण आज संडे आहे. तो चला आपण पण. आणि हा व्ह्यू समोरचा, तिकडे पूल आहे, छोटीशी नदी आहे. सर्व भक्त भाविक स्वामींच्या दर्शनासाठी आले. तर मंडळी, तर म्हटलं जातं की 22 दिवस स्वामींचं इथे वास्तव होतं आणि आपण आता महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये आलो आहे. तो हा व्ह्यू खूप भारी असा व्ह्यू आहे. अजून हिरवंगार आहे सर्व निसर्ग. आणि इथं कालकाई देवीचं मंदिर आहे, तो तिकडे जाऊ आपण. सुंदर असं झऱ्याचा आवाज येतोय आणि छोटीशी नदी आहे. सर्व पर्यटक आलेत, आनंद घेत आहेत आणि आपण पण जाऊया.
मंदिरामध्ये जाऊया कालकाई देवीच्या. तो काय काय स्पॉट भेटत आहे तिकडून आता जायला, तसे आपण कवर करू. तो बघूया. मंडळी बघता इथे कालकाई देवीचं मंदिर आहे आणि बाजूलाच नदी आहे. सुंदर असं निसर्ग आणि निसर्गामध्ये नदीच्या ठिकाणी आई कालकाई देवीचं मंदिर आहे. तो गाव पळसदरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आपण आता आज जाऊन दर्शन घेऊया. तो बघूया आपण दर्शन घेऊ मंदिरामध्ये. आता दरवाजा तर बंद आहे, तर बाहेरून दर्शन घेऊ आपण. आणि सर्व पर्यटक बसले इथे, थंड असं हवा सुटले आणि आजूबाजूचा परिसर. तर मंडळी आता आपण आलोय गावामध्ये, गावामधून एंटर झालोय आणि आता आपल्यासोबत ही पोरं आहेत. नाव काय तुझं?
आदित्य.
आदित्य. हे दोघं जण भेटले आपल्याला, त्यांच्यासोबत आपला आजचा ब्लॉग असेल. तर बघूया काय काय होतंय. ही दोघं आलात, तिघच जण आलेत ते मठामध्ये. ते हनुमंतांचं मंदिर आहे. पळसदरी रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता तिकडे वरती, आणि आता आपण मठाकडे जातो. इथून खालून रोड आहे, इथून व्ह्यू बघा तुम्ही. श्री स्वामी समर्थ. आणि इथना विहीर आहे. आलं मठ? आलं.
या विहिरीमध्ये हा बीट भरपूर आहे.
हा का? साप आहे बोलताय ती बरोबर. आणि विहीर आहे इथे, आजूबाजूला मस्त झाड आहेत आणि मध्येच विहीर आहे. चला आपण आता पोहोचू मठाकडे. आलोय आपण जवळ. आता आपण पोहोचलो एक्झॅक्ट श्री क्षेत्र पळसदरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलो. तो समोरचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे, इकडून आपण एंटर करू आतमध्ये. तो चलूया.
फळं वगैरे आहेत विकण्यासाठी. आणि आतमध्ये जाऊन बघूया आता काय काय व्ह्यू आहे आणि मग आधी दर्शन घेऊ आपण. गृहसेवा विक्री केंद्र, तो बघूया आतमध्ये अलाउड आहे का नाही ते आपण माहिती. इथं पाणी धुण्यासाठी आहे. त्यानंतर आपण आतमध्ये एंट्री करू. तो आज खूपच गर्दी आहे. मंडळी, हे आहे एंट्री, स्वामींचे दर्शन. आणि खूप आज लाईन आहे कारण संडे आहे. सर्व दर्शनासाठी आले भक्त, सर्व स्वामी भक्त. मंडळी, चला, दर्शनासाठी खूप लाईन लागले आणि आपण त्याच लाईनीमध्ये आहोत. सो श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर खूप मोठी लाईन आहे आणि आज रविवारचा महाप्रसाद देखील असतो आणि खूप सुंदर असं बघण्यासारखं पण आहे आजूबाजूला. तर पब्लिक नक्की या तुम्ही पण. आणि इथं सुंदर अशी स्वामींची मूर्ती. म्हणजे आता आपण लाईनमध्ये जाऊ. 10-15 मिनिट झाले लाईनमध्ये. आता आपण आपली आमच्या आपण आतमध्ये जाऊ. खूप गर्दी आहे आज आणि इथलं वातावरण तर खूपच शांतिमय आहे. आणि आतला व्ह्यू बघू शकता, आतला इंटेरियर आणि शांतता भारीच आहे. आणि स्वामींचं मठ दर्शन भारीच आणि सुंदर असं व्ह्यू आणि सर्व भक्ती भक्त ध्यान करतात स्वामींचे. आणि आपण पण आता दर्शन घेऊ.
आता आपण महाप्रसादाकडे जातोय. तर मंडळी, आता महाप्रसादाची वेळ झाली आहे. 12:30 वाजता ॲक्युरेट महाप्रसादाची वेळ होते आणि आज रविवार आहे, खूप गर्दी आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण हॉल भरला आहे. स्वामींची प्रतिमा आहे. इथून आपण आता जाऊया. वाजलेत आता 12:30 वाजायला आले, 2 मिनिटं आहेत. खूप गर्दी आहे. जवळपास आपण स्वामींचा महाप्रसाद. श्री स्वामी. सर्व भक्त प्रसादासाठी लाईनीत उभे आहेत. श्री स्वामी समर्थ. या सर्वांनी महाप्रसादासाठी, महाप्रसाद सर्व भाविक भक्त तिथे बसलेत स्वामींचा महाप्रसाद खाण्यासाठी. सो बघूया महाप्रसादामध्ये काय काय आहे. तर महाप्रसादाची डिश आणि सर्व इथं बसले जातात जेवणासाठी. तर आपण पण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर मगाशी तुम्हाला स्वामींचे दर्शन दाखवलं नाही आणि आता इथे तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो.
तर मंडळी, आम्ही आता आलो आहे डॅमवरती. डॅमचं नाव पण नाही माहीत, स्टेशनच्या बाजूलाच आहे. तो तिकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला थोडा. दमलो, थोडी चढ होती चढायला. आणि हा व्ह्यू भाई, विषय हार्डवाला व्ह्यू आहे, मच्छी के दिल में. आणि हा डॅमचा व्ह्यू, फुल पाणी आहे आणि एकदम पूर्ण. हा दमलो. व्ह्यू बघा भाई, वरचा डोंगर बघा, नादखुळा. सो हा व्ह्यू आणि इथला रान. तर मंडळी, आता आपण आलो आहे पळसदरी स्टेशनला. तर रिटर्नचा प्रवास आहे आपला. तर हा छोटासा व्हिडिओ होता ट्रॅव्हलचा आणि एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता छोटीशी. तर स्वामीच्या मठामध्ये आलो, तुम्ही पण या, नक्की दर्शन घ्या. मस्त असा स्पॉट आहे फिरण्यासारखा फॅमिलीसोबत. आजूबाजूचा निसर्गही खूप सुंदर आहे. तर मंडळी, खूप भारी वाटलं. आणि आता वाजलेत 2, 2:06ची ट्रेन आहे आपल्याला आता इथून CSMT. तर आपण त्या ट्रेनने जाणार आहोत. सो फायनली मी कधीपासून येईन बोलतो, पण ट्रिप झाली आपली. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर.